नमस्कार, Santvani with SHREE या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत.
आपल्याकडे एक लेख आहे जो ध्येय आणि ते गाठण्याचे मार्ग याबद्दल बोलतो. पण मला यातली सगळ्यात आकर्षक गोष्ट ही वाटली की त्यांनी हजारो वर्षांपूर्वीचे विचार आजच्या जीवनाशी थेट जोडले आहेत. म्हणजे आपण जे कष्ट करतोय ते योग्य दिशेने आहेत की नाही हे ओळखायचं कसं? चला, हेच उलगडून पाहूया.
नक्कीच. आणि लेखाची सुरुवातच एका अ, मूलभूत पण खूप शक्तिशाली सिद्धांताने होते. तो म्हणजे आपलं साध्य म्हणजे आपलं ध्येय आणि साधन म्हणजे तो मिळवण्याचा मार्ग, हे एकमेकांशी पूर्णपणे सुसंगत असले पाहिजेत.
हो.
जर तुमचं साधनच चुकलं तर तुम्ही कितीही मेहनत घ्या, ध्येयापर्यंत पोचणं शक्यच नाही.
आणि हेच पटवून देण्यासाठी लेखात ज्ञानेश्वर महाराजांनी विचारलेले दोन प्रश्न आहेत, खूप मार्मिक आहेत.
हो, ते दृष्टांत.
पहिला म्हणजे, जर कोणाला पश्चिम समुद्राकडे जायचं असेल तर त्याने पूर्वेकडील रस्त्याने जाऊन चालेल का?
नाहीच.
आणि दुसरा, केवळ भुसाचं कांडण करून कधी धान्य मिळू शकतं का? हे इतके सोपे आहेत की थेट मनाला भिडतात.
बरोबर. पण इथे एक रंजक प्रश्न येतो. ज्ञानेश्वरांच्या काळात जग खूप वेगळं होतं, सोपं होतं.
हो, खरंय.
आजच्या या गुंतागुंतीच्या जगात जिथे माहितीचा महापूर आहे, तिथे हे साधे दृष्टांत तितकेच प्रभावी कसे ठरतात?
हाच माझाही प्रश्न होता. आज तर पूर्वेला जाणारे शंभर रस्ते आहेत आणि प्रत्येक रस्त्यावर कुणीतरी सांगत असतं की हाच पश्चिम समुद्राकडे जातो.
याचं उत्तर त्यांच्या साधेपणातच आहे असं मला वाटतं. म्हणजे बघा, परिस्थिती कितीही बदलली तरी तर्कशास्त्र नाही बदलत.
हम्म.
पश्चिम दिशा ही पश्चिमच राहते. लेखात म्हटल्याप्रमाणे आजच्या काळात भुसाचं कांढण म्हणजे काय?
म्हणजे अगदी.
फक्त बिझी राहणं. व्यस्त असण्याला प्रगती समजण्याची चूक करणं. आपण खूप धावपळ करतो, पण जर ती योग्य दिशेने नसेल तर ती फक्त ऊर्जा वाया घालवणं आहे.
हे अगदी पटलं. म्हणजे फक्त मेहनत नाही तर स्मार्ट मेहनत महत्वाची आहे. लेखात काही आधुनिक उदाहरणं आहेत का?
हो हो आहेत ना, आणि ती खूप समर्पक आहेत. उदाहरणार्थ, उत्तम आरोग्य हे आपलं साध्य मानूया.
ठीक आहे.
त्यासाठी योग्य साधन आहे व्यायाम आणि संतुलित आहार. पण आजकाल काय होतं, लोक फक्त फिटनेस व्हिडिओज पाहतात किंवा शॉर्टकट म्हणून काही औषधं घेतात.
हो, हे तर सर्रास दिसतं.
हे सगळं म्हणजे पूर्वेकडे जाऊन पश्चिम समुद्र शोधण्यासारखंच आहे.
पण हे ऐकायला सोपं असलं तरी आजच्या जगात शॉर्टकटचं आकर्षण खूप जास्त आहे. म्हणजे दोन मिनिटात मॅगी आणि तीस दिवसात सिक्स पॅक ॲब्स. या मानसिकतेवर लेख काही बोलतो का?
अप्रतिम मुद्दा. लेख असं सूचित करतो की हे शॉर्टकटचं आकर्षण मुळात प्रक्रियेबद्दलच्या आपल्या अज्ञानातून येतं.
प्रक्रियेबद्दलच्या म्हणजे?
म्हणजे आरोग्य मिळवण्यासाठी रोज थोडा वेळ देण्याची जी प्रक्रिया आहे, ते सातत्य, ते आपल्याला टाळायचं असतं, म्हणून आपण सोपे पण निरुपयोगी मार्ग निवडतो.
म्हणजे भुसाचे कांडण.
अगदी. आपण कृती केल्याचा एक आभास निर्माण करतो, पण प्रत्यक्षात काहीच साध्य होत नाही.
आरोग्याच्या बाबतीत हे अगदी पटतं. पण जिथे मार्ग इतका स्पष्ट नसतो, जसं की करिअर, तिथे योग्य साधन कसं निवडायचं?
हो, त्यासाठी लेखात सॉफ्टवेअर इंजिनियर होण्याचं उदाहरण दिलंय.
ओके.
ध्येय स्पष्ट आहे, एक चांगला इंजिनियर व्हायचा.
ओके.
त्यासाठी मुख्य साधन काय, तर कोडिंग शिकणं आणि प्रत्यक्ष प्रोजेक्ट्सवर काम करणं.
हां.
पण अनेक जण फक्त पुस्तकं वाचतात, थेरी पाठ करतात.
जे महत्वाचं आहे पण.
हो, महत्वाचं आहे, पण प्रत्यक्ष अनुभवाशिवाय ते भुसाचे कांडण आहे.
पण एक मिनिट, फक्त कोडिंग शिकून कोणी चांगला इंजिनियर होतो का? टीम वर्क, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग या गोष्टींचं काय?
नक्कीच, त्याही गोष्टी साधनच आहेत, पण कोडिंग हे प्राथमिक साधन आहे. म्हणजे गाडी चालवायला शिकताना आधी स्टिअरिंग आणि गिअर हाताळता यायला हवं, नाही का?
बरोबर.
तसंच आधी मुख्य कौशल्य मिळवणं हे पहिले आणि सर्वात महत्त्वाचं साधन आहे.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? लेखाचा मुख्य संदेश हाच दिसतोय की कोणतंही काम सुरू करण्यापूर्वी एक क्षण थांबवून विचारा, मी जो मार्ग निवडला आहे तो खरंच माझ्या ध्येयापर्यंत पोचवेल की मी फक्त स्वतःला व्यस्त ठेवण्यासाठी भुसा काढतीये?
अगदी बरोबर. आणि खरं तर अनेकदा ध्येय स्पष्ट असतं, पण ते मिळवण्यासाठी लागणाऱ्या कष्टांचा अंदाज चुकतो आणि मग आपण सोपा पण चुकीचा मार्ग निवडतो.
हम्म.
म्हणून हा आत्मपरीक्षणाचा थांबा खूप महत्वाचा आहे.
या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट तर स्पष्ट झाली, साध्य आणि साधन यातील सुसंवाद हा यशाचा पाया आहे.
आणि हेच आपल्याला एका महत्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जातं.
कोणता प्रश्न?
लेखात काम सुरू करण्यापूर्वी साधन तपासा असं सांगितलंय, पण प्रवासाच्या मध्यात थांबून आपलं साधन अजूनही आपल्या साध्येसाठी योग्य आहे का, किंवा काळानुसार आपलं साध्य तर बदललेलं नाही ना, याचा पुनर्विचार करणं किती महत्वाचं आहे.
एका एका सोप्या पण महत्वाच्या प्रश्नाने करूया.
हो, नक्की.
ज्ञान आणि कृती म्हणजे नुसतं काहीतरी माहीत असणं आणि ते प्रत्यक्षात करणं यात नेमका फरक काय?
हम्म. हा खूपच खूपच महत्वाचा प्रश्न आहे आणि आपल्या स्रोतांमध्ये यावर एक, काय म्हणतात त्याला, खूप सुंदर उदाहरण दिलंय.
अच्छा.
हो, म्हणजे असं की स्वयंपाकघरातून येणाऱ्या पदार्थांच्या केवळ वासाने भूक भागत नाही.
बरोबर, त्यासाठी प्रत्यक्ष जेवावं लागतं.
अगदी. ज्ञान हे त्या वासासारखं आहे आणि कृती म्हणजे प्रत्यक्ष जेवण.
वा, हे खूपच समर्पक आहे. म्हणजे फक्त काय करायचं हे माहीत असून चालत नाही, तर अम, कधी करायचं हे जास्त महत्वाचं ठरतं.
हो, आणि यात अजून एक गंमत आहे जी आपल्या स्रोतांमध्ये सांगितली आहे.
काय आहे ती?
आपण नेहमी ध्येय किंवा गोलबद्दल बोलतो, पण खरं तर कोणतीच गोष्ट कायमस्वरूपी गोल नसते.
म्हणजे?
म्हणजे आज जे आपलं साध्य आहे तेच उद्या साधन बनतं.
अच्छा, पुढचं काहीतरी मिळवण्यासाठी वापरलेली एक वस्तू.
अगदी.
ही एक न संपणारी साखळी आहे.
ही साखळी हम्म, ऐकायला थोडीशी गुंतागुंतीची वाटतीये. आपल्या रोजच्या आयुष्यात हे कसं दिसतं?
हे आपण सगळ्यांनीच अनुभवलेलं आहे. समजा सुरुवातीला चांगलं शिक्षण घेणं हे आपलं ध्येय असतं, आपलं साध्य.
हो, बरोबर. त्यासाठी आपण प्रचंड मेहनत करतो.
पण एकदा का शिक्षण पूर्ण झालं बरोबर, ते साधन बनतं नोकरी मिळवण्यासाठी आणि मग नोकरी मिळवणं हे आपलं नवीन ध्येय होतं.
की मग ते साधन बनतं. आणि मग ही साखळी पुढे, नोकरी हे साधन बनतं पैसा कमवण्यासाठी.
अगदी बरोबर. आणि इथेच गोष्ट थांबत नाही. तोच पैसा पुढे घर, गाडी किंवा इतर सुखवस्तू मिळवण्यासाठी साधन बनतो. हे चक्र असंच अविरत चालू राहतं.
आणि या सगळ्या साखळीला जोडून एक एक अदृश्य पण सगळ्यात महत्वाचा घटक आहे.
वेळ.
वेळ, बरोबर, नाही का?
तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडलाय. वेळेशिवाय या साखळीला काहीच अर्थ उरत नाही.
खरंय.
आपल्या स्रोतांमध्ये मल्लविद्येचं एक जबरदस्त उदाहरण दिलंय.
हो का?
तर त्याचा काही उपयोग होणार नाही. हे ऐकून मला मला थेट गुंतवणुकीची आठवण झाली. अगदी. तिथेही तर वेळेलाच देव मानतात. हा संबंध कसा जोडू शकतो आपण?
इथे पुन्हा तोच ज्ञान आणि कृतीचा मुद्दा येतो.
कसा?
तरुणपणी गुंतवणूक करावी हे ज्ञान आजकाल जवळजवळ सगळ्यांनाच असतं, सोशल मीडियावर, पुस्तकांमध्ये.
हो, माहिती तर सगळीकडेच आहे.
पण योग्य वेळी ती कृती करणारे किती? म्हणजे विशी तिशीत गुंतवणूक सुरू करणारे ते खरंच थोडे असतात.
आणि जे निवृत्तीच्या जवळ येऊन गुंतवणूक सुरू करतात त्यांचं काय?
स्रोतांमधल्या भाषेत सांगायचं तर ते म्हणजे वेळ निघून गेल्यावर तालमीत जाऊन जोर बैठका काढण्यासारखं आहे.
हां.
योग्य ज्ञान, त्याचं वेळेवर उपयोजन आणि अम, साध्य साधनांची ही बदलती भूमिका ओळखणं, या तीन गोष्टी महत्वाच्या आहेत.
अगदी बरोबर. आणि यामुळे एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो, नाही का?
कोणता?
म्हणजे स्रोतांमध्ये या साखळीबद्दल तर सांगितले आहे, पण आपण आपल्या जीवनाकडे वेगवेगळ्या ध्येयांची एक मालिका म्हणून का पाहावं?
अच्छा.
त्याऐवजी शिकण्याची आणि उपयोजनाची एक अखंड प्रक्रिया म्हणून पाहिलं तर?
म्हणजे आज जे साधन आपण विकसित करतोय.
हो, मग ते कोणतंही कौशल्य असो किंवा ज्ञान, ते भविष्यात अशा कोणत्या तरी ध्येयासाठी उपयोगी पडू शकतं ज्याचा आपण आज विचारही केलेला नाही.
एक असा विचार सापडलाय जो अम, अक्षरशः डोळे उघडणारा आहे. आपण सगळेच धावतोय, पण कधी आणि कुठे थांबायचं याचा विचार करतो का?
खूप महत्वाचा प्रश्न आहे.
आजचा आपला डीप डाईव्ह ह्याच कलेबद्दल आहे. म्हणजे एखादं काम पूर्ण झाल्यावर आपण जे साधनं वापरतो त्यांचं काय करायचं?
त्यांना कवटाळून बसायचं की सोडून द्यायचं?
बरोबर. ही थांबण्याची योग्य वेळ ओळखणं हेच आजच्या आपल्या शोधाचं म्हणूया की मिशन आहे.
आणि यामागे एक खूप सोपं पण म्हणजे मूलभूत तत्व आहे. कोणतेही साधन हे ध्येय गाठण्यासाठी असतं की नाही?
हो हो.
एकदा का आपलं काम झालं की त्या साधनाचा उपयोग संपतो. ही गोष्ट फक्त व्यवहारापुरती नाही, तर एक संतुलित आयुष्य कसं जगावं याची दृष्टी देणारी आहे.
चला तर मग यावर थोडं सविस्तर बोलूया. स्रोतांमध्ये खूप सोपं उदाहरण दिलंय जे लगेच पटतं, औषधाचं.
अच्छा.
आजारी असताना औषध गरजेचं असतं, पण बरं झाल्यावर तेच औषध घेत राहिलं तर ते तब्येतीसाठी धोकादायक ठरू शकतो.
अगदी, म्हणजे जी गोष्ट कधीकाळी अमृत होती तीच नंतर विष बनते.
बरोबर.
यातला आकर्षक मुद्दा हाच आहे, वस्तू तीच राहते, पण अम, वेळ आणि संदर्भ बदलला की तिचे परिणाम लगेच बदलतात.
हो, यावरून वेळेचं महत्त्व कळतं.
हो, आणि कोणतीही गोष्ट गरजेपेक्षा जास्त केली की ती मूळ उद्देशालाच धक्का पोचवते.
आणि इथूनच गोष्ट अजून रंजक होते. वेळेचं महत्त्व स्पष्ट करणारं स्रोतांमधलं दुसरं उदाहरण तर आणखीनच जबरदस्त आहे, अग्नी आणि अन्नाचं.
हम्म.
अन्न शिजवायला आग हवीच, पण अन्न शिजल्यावरही चूल पेटती ठेवली तर काय होईल?
तेच अन्न करपून जाईल.
बरोबर. जी आग जीवनदायी होती तीच विनाशाचं कारण बनेल.
आणि याच संदर्भात संत तुकाराम महाराजांची एक ओळ अगदी म्हणजे अगदी चपखल बसते.
कोणती?
शिजल्यावरी जाळ वाया जायाचे ते मूळ. किती सुंदर निरीक्षण आहे. काम झाल्यावरही त्यासाठी ऊर्जा लावत राहणं म्हणजे फक्त वेळ आणि शक्ती वाया घालवणं नाही, तर ज्या मूळ उद्देशासाठी हे सगळं सुरू केलं होतं तो उद्देशच नष्ट करण्यासारखा आहे.
तर वा, वायात जायाचे ते मूळ. पण मला सांगा, हे सगळं कळत असूनही असं का होतं? आपण शिजल्यावरही जाळ का सुरू ठेवतो?
यामागे एक म्हणूया की मानसशास्त्रीय कारण असू शकतं. असं आहे की आपण एखाद्या गोष्टीवर इतका वेळ आणि ऊर्जा गुंतवलेली असते की ती पूर्ण झाल्यावरही तिला सोडणं आपल्याला अवघड जातं.
अच्छा.
आपण ध्येय विसरून जातो आणि त्या साधनाच्याच प्रेमात पडतो, त्याला कवटाळून बसतो.
हे ऐकून मला थेट आजच्या कॉर्पोरेट कल्चरची आठवण झाली. तिथे ऑलवेज ऑन म्हणजे सतत कामात असण्याचा एक दबाव असतो.
हो, बरोबर.
मग हे शिजल्यावरही जाळतत्व तिथे कसं लावायचं? कारण अनेकांना वाटतं की आपलं काम कधीच पूर्ण शिजत नाही.
खूप छान मुद्दा आहे हा. इथेच साधन आणि साध्य यातला फरक ओळखणं महत्वाचं ठरतं. आपलं काम हे चांगलं आयुष्य जगण्याचं साधन आहे, पण जेव्हा तेच साधन आपलं आरोग्य, आपली नाती जाळायला लागतं,
तेव्हा समजायचं की आपण गरजेपेक्षा जास्त जाळ लावतोय.
अगदी बरोबर, तेव्हा उद्देश भरकटतोय.
पण एक मिनिट, काही लोक म्हणतील की महान गोष्टी मिळवण्यासाठी हा अतिरेक गरजेचाच असतो. मोठे खेळाडू किंवा यशस्वी उद्योजक तासनतास काम करतात, ते शिजल्यावर जाळ बंद करत नाहीत.
हं, हा एक महत्वाचा प्रश्न आहे, पण इथे समर्पित प्रयत्न आणि विनाशकारी सवय यात एक बारीक रेषा आहे.
कशी?
महान खेळाडूसुद्धा विश्रांती घेतात, कारण त्यांना शरीराची मर्यादा माहीत असते. त्यांचं ध्येय सर्वोत्तम कामगिरी करणं असतं, स्वतःला संपवणं नाही. योग्य वेळी योग्य कृती कोणती हे ओळखण्याची जी कला आहे, मूळ स्रोतांमध्ये त्यालाच खरं वर्म म्हटलं आहे.
हो. थांबा, स्रोतांमध्ये हा वर्म शब्द वापरला आहे, याचा नेमका अर्थ काय?
इथे वर्म म्हणजे रहस्य किंवा मर्म. म्हणजे योग्य वेळी थांबण्याचं कौशल्य हेच यशाचं आणि सुखी जीवनाचं खरं रहस्य आहे.
वाव! म्हणजे आजच्या या डीप डाईव्हमधून एक गोष्ट स्पष्ट झाली की साधने वापरण्याइतकंच ती योग्य वेळी बाजूला ठेवणंही महत्वाचं आहे.
अगदी. मग ते काम असो, एखादी सवय असो किंवा कोणतीही गोष्ट.
बरोबर.
जाता जाता एक विचार. आपण कोणतंही नवीन काम सुरू करण्याच्या क्रियेचा उत्सव साजरा करतो, पण एखाद्या गोष्टीला योग्य वेळी थांबवण्याच्या किंवा पूर्ण करण्याच्या क्रियेला आपण तेवढं महत्त्व का देत नाही?
हो. अशाच संतांचे जीवन आनंदी व सुखकर करणारे विचार ऐकायचे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलवर नक्की पहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.